बजरंग सोनवणेंचा मोठा गौप्यस्फोट. पंकजा मुंडेंचा पराभव हा खरंच षडयंत्र होतं का? पंकजा मुंडेंना वारंवार पराभवाला का सामोरं जावं लागतंय? याच्या मागं नेमकी कोणती नीती आहे? याच्या मागं नेमकं कोण आहे? अत्यंत खळबळजनक राजकारणाच्या पटलावरती बजरंग सोनवणेंनी गौप्यस्फोट केलाय तो खुद्द धनंजय मुंडेंच्या नावाचा. धनंजय मुंडेच कारणीभूत आहेत का पंकजा मुंडेंच्या पराभवाला? भावानंच बहिणीचा घात केला का? याबाबतचा हा माझा रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी, आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी भाजप उमेदवार पंकजा मुंडे यांचा पराभव केला. हा पराभव भाजपच्या चांगला जिव्हारी लागल्याचं दिसलं. अशात बजरंग सोनवणे यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. त्यामुळे बीडच्या राजकारणात नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. माझ्या विजयामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांचा मोठा वाटा आहे असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. माझ्या विजयाचं श्रेय बीड जिल्ह्याच्या जनतेला आहे असंही ते म्हणतात. जिल्ह्यातील दोन माणसांचा मी आभार मानणार आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचं माझ्या विजयामध्ये मोठा वाटा आहे तर आदरणीय सुरेश धस यांचा वाटा आहे असं वक्तव्य बजरंग सोनवणे यांनी केलं. ते बीडच्या केज येथे बोलत होते. बजरंग सोनवणेंच्या वक्तव्यामुळे अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांना फोन केला आहे. या दोघांमध्ये फोनवर चर्चा झाल्याचा गौप्यस्फोट अमोल मिटकरींनी केलेला आहे. एकूणच धनंजय मुंडे यांनी खरंच पंकजा मुंडेंचा पराभव केला का? खरंच भावानं बहिणीचा घात केला का? याबाबतच्या डिटेल्स पुढच्या बातमीत आम्ही नक्की दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्हाला ही बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सगळ्यात प्रथम तुमचं हक्काचं चॅनल तिचा जागर न्यूज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.